नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पहिला हप्ता जाहीर, यांनाच मिळणार थेट लाभ. होय, बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आला आहे. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये कृषी यांत्रिकीकरण उपअभियानांतर्गत अनुसूचित जाती प्रवर्गासाठी पहिल्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. कृषी यांत्रिकीकरणासाठी तुम्ही जर अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी अनुदान आता मंजूर झालेलं आहे. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये कृषी यांत्रिकीकरण उपअभियानाच्या अंमलबजावणीकरता अनुसूचित जाती प्रवर्गासाठी केंद्र हिस्सा रुपये तीन कोटी रुपये, राज्य हिस्सा दोन कोटी रुपये असे मिळून या ठिकाणी पाच कोटी रुपये वितरित करण्यास शासनानं मान्यता देण्यात आली आहे. या अभियानांतर्गत वितरित केलेला निधी केंद्र शासनाने वार्षिक कृती आराखड्यास मंजूर केलेल्या बाबींवर खर्च करून टाकावा. तसेच अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांना महाडीबीटी प्रणालीद्वारे आधार संलग्न बँक खात्यावर सार्वजनिक वित्तीय व्यवस्थे प्रणालीद्वारे जमा करावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. उपलब्ध निधी अनुसूचित जाती प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी खर्च करण्याची दक्षता घेण्यात यावी. सदर योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबींसाठी अनुसूचित जाती जमाती, महिला, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी किमतीच्या पन्नास टक्के किंवा एक पॉईंट पंचवीस लाख यापैकी जे कमी असेल ते आणि इतर शेतकऱ्यांसाठी चाळीस टक्के किंवा रुपये एक लाख यापैकी जे कमी असेल ते याप्रमाणे अनुदान देण्यात यावे असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. आता कृषी यांत्रिकीकरणाला हे अनुदान दिलं जाणार आहे. अशा प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.